नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला एका अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बोरशेती, टेंबिवली, भावाले-बी, गोठेघर-बी, मांडा पुढील टूर्नामेंट कुठे आणि कोणाकोणासोबत खेळणार आहे. तर चला बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच मोठमोठे अपडेट मिळत जातील. तर मित्रांनो, गोठेघर-बी, बोरशेती, टेंबिवली, भावाले-बी, मांडा पुढील टूर्नामेंट मुरबाडकर चषक 2025 इथे खेळणार आहे. तर चला बघूया कधी खेळणार आहेत आणि स्पर्धेची अधिक माहिती. तर पहिले बघूया स्पर्धेची अधिक माहिती. या स्पर्धेत बक्षिसांची बरसात. तर चला बघूया. प्रथम पारितोषिक 50,000 रुपये व आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक 25,000 रुपये व आकर्षक चषक, तृतीय पारितोषिक 20,000 रुपये व आकर्षक चषक, चतुर्थ पारितोषिक 20,000 रुपये व आकर्षक चषक, पाचवं पारितोषिक 15,000 रुपये व आकर्षक चषक आणि सहावे आणि सातवे पारितोषिक 14,000 रुपये व आकर्षक चषक देण्यात येतील. आता बघूया, मॅन ऑफ the सिरीजला आकर्षक बाईक असणार आहे आणि बेस्ट बॉलरला आकर्षक मिक्सर असणार आहे आणि बेस्ट बॅट्समॅनला आकर्षक LED TV मिळणार आहे. तर मित्रांनो, स्पर्धेचा ठिकाण आहे सारिका ग्राउंड, मुरबाड येथे आयोजित करण्यात आला आहे. तर चला बघूया बोरशेती, टेंबिवली, भावाले-बी, गोठेघर-बी, मांडा कधी खेळणार आहेत आणि कोणाकोणासोबत खेळणार आहेत. तर चला बघूया. दिवस तिसरा, बुधवार, दिनांक 19/11/2025. ओपन ग्रामीण मधून पहिला सामना सकाळी ठीक 9 वाजता बोरशेती वर्सेस जयहरी रांजनोली. दुसरा सामना ठीक 10 वाजता सारा 11 चिखलोली वर्सेस टेंबिवली. तिसरा सामना सकाळी ठीक 11 वाजता जुन्नर वर्सेस नवापाडा. चौथा सामना 12 वाजता भूमी 11 मांडा वर्सेस भावाले बी. पाचवा सामना 1 वाजता कडाव वर्सेस गोठेघर बी. तर असे सामने होणार आहेत तिसरा दिवस, बुधवार, दिनांक 19/11/2025 ला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणता संघ जिंकेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच मोठमोठ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटचा. धन्यवाद.